Aadhar. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. अवंती पावसाने अगदी ओलीचिंब झाली होती. पाऊस तर मुसळधार कोसळत होता. ऑफिसमधून घरी यायला तिला नेहमी तास पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागत नसे. उशीर झालाच तर कोणतीही रिस्क न घेता ती सरळ ऑटोतच बसायची. पण आज पावसाने चांगलंच झोडपलं होतं. जिथे तिथे पाणी भरू लागलं होतं. ऑफिसमधून सगळ्यांना दोन तास लवकरच घरी सोडलं, पण तरीही रस्त्यावर जिथे तिथे तळी साचू लागली होती. काय हो देशपांडे मॅडम, आता एवढ्या पावसात घरी तरी कसं जाणार? मिसेस पतंगेंनी विचारलं. अहो माझे मिस्टर गाडी घेऊन इथेच येत आहेत. येतीलच इतक्यात. वाटल्यास तुम्हाला पण लिफ्ट देते. तुमचं घर तर ऑन the vetch आहे ना? देशपांडे मॅडम म्हणाल्या. फार बरं होईल, कारण आत्ताशा रिक्षा मिळणं पण कठीण दिसतंय. ट्रेन तर बंद झाल्याच आहेत, बससुद्धा मुंगीच्या पावलाने चालतायत, त्याही तुडुंब भरून. काय गं सुरभी, तू काय करणार आहेस? पतंगे मॅडमनी विचारलं. अहो मॅडम, माझा दादा इथे जवळ राहायला आलाय. आत्ताच वहिनीचा फोन होता, पाऊस खूप आहे तेव्हा सरळ इथेच ये. इथून चालत म्हटलं तर अगदी पाच मिनिटांवरच आहे, तेव्हा आज मी तिथेच जाणार आहे, सुरभी म्हणाली. बरं झालं बाई, तुझी जवळच्या जवळ सोय झाली, पतंगे मॅडम म्हणाल्या. काय ननावरे, लेडीज स्टाफचा बंदोबस्त झाला, आपण काय करायचं? भालेकरांनी विचारलं. त्याचाच विचार करतोय. घरी मिसेसला फोन केला होता आणि मुलं शाळेतून घरी आले आली आहेत की नाही याची खात्री पण करून घेतली. शाळा लवकर सोडल्यामुळे मिसेस आणि मुलं सुखरूप घरी पोचली आहेत, तेव्हा आता त्यांची तशी काळजी नाही. ट्रेन तर बंद पडल्याच आहेत, बस आणि रिक्षांची बोंब असणार आहे. टॅक्सी आता अव्वाच्या सव्वा भाडं मागेल. मी काय म्हणतो, आज आपण ऑफिसमध्येच राहिलो तर? उगीच जाऊन मध्ये कुठेतरी अडकण्यापेक्षा ते बरं नव्ह का नव्हे का? ननावरे साहेबांनी त्यांच्यासाठी योग्य असा पर्याय सुचवला. भालेकरांना तो भलताच आवडला. ठीक आहे, मलाही काही प्रॉब्लेम नाही. तसंही माझी बायको पण माहेरी गेलेली आहे. घरी जाऊन मोकळ्या भिंती बघण्यापेक्षा ऑफिसमध्ये मस्तपैकी रम्मीचा डाव टाकूया, भालेकर म्हणाले. जो तो आपल्याला सुचेल आणि रुचेल असा पर्याय सुचवत होता, पण यातला कोणताही पर्याय अवंतीला सूट होणारा नव्हता. देशपांडे मॅडमसारखं तिचं नशीब सुदैवी नव्हतं. तिचा नवरा तिला काही न्यायला येणार नव्हता. मुळात नवरा होताच कुठे? गेल्याच वर्षी त्यांचा डिव्होर्स झालेला आणि तो असला असता तरी तिला न्यायला नक्कीच आला नसता, हेही तेवढंच खरं होतं. सुरभीसारखा तिचा दादाही जवळ नव्हता. दादा आणि त्याची फॅमिली आणि आई दोन वर्षांपूर्वी गोव्याला शिफ्ट झाले होते. मदत मागावे असे हक्काचे नातेवाईकसुद्धा इथे कुणी जवळ राहत नव्हते. जो काही प्रॉब्लेम आहे तो आता तिला तिचाच सॉल्व्ह करावा लागणार होता.
डिव्होर्स झाल्यानंतर तिने प्रशांतचं घर सोडलं आणि भाड्याने घर घेतलं. अलीकडेच ती सहवास सोसायटीत राहायला आली होती. सोसायटी तिला बरी वाटली होती. वन रूम किचन होतं आणि गॅलरी कॉमन होती. दोघांसाठी तेवढी जागा पुरेशी होती. एका मजल्यावर बाजूबाजूला अशा पाच रूम्स. तसं म्हटलं तर चाळीसारखंच वाटायचं, पण तिच्या दृष्टीने ते सोयीचं होतं, कारण आजूबाजूला निदान माणसं तरी होती. शेजार बरा होता. प्रणवला खेळायला मुलं होती. लक्ष ठेवायला शेजारी होते. तसा प्रणव कुणावर अवलंबून नव्हता. अवंतीने त्याला शिस्त लावली होती. शाळेतून घरी आला की स्वतःचं जेवण स्वतःच वाढून घ्यायचा, स्वतःचा अभ्यास करायचा आणि मग संध्याकाळी आई आली की खाली खेळायला जायचा. दोघांचं ते जग एकमेकांनी व्यापलेलं. प्रणवची आठवण आली आणि तिला काळजी वाटू लागली. तिने सगळ्या डॉक्युमेंटची आवरा आवराआवर करून ठेवली. टेबल आवरून झालं, पण ऑफिसमधून बाहेर निघायची हिंमत होत नव्हती. पावसाचा जोर आणि पाण्याचा वेग वाढत चाललेला. तिने नेहमीच्या ओळखीच्या रिक्षावाला काकांना फोन केला. काका, घरी सोडता का? तिने विचारलं. नाही बेटा, आज नाही जमणार, काका म्हणाले. प्लीज काका, सोडा ना, वाटल्यास जास्त भाडं देते, अवंतीने पुन्हा एकदा रिक्वेस्ट करून पाहिली. भाड्याचा प्रश्न नाही बेटा, अशा पाण्यात रिक्षा काढली तर बंद पडेल म्हणून नाही म्हटलं. रिक्षावाल्या काकांचा प्रॉब्लेम जेन्युइन होता. मग अवंतीने सुद्धा फार फोर्स केला नाही. आता खाली जाऊन टॅक्सी पकडावी असं तिने ठरवलं. काय गं अवंती, अजून निघाली नाहीस? अगं लवकर निघ, आणि कशी जाणार आहेस? देशपांडे मॅडमनी काळजीने विचारलं. तोच तर विचार करतेय मॅडम. रिक्षा तर अवेलेबल नाहीत, टॅक्सी मिळते का ते पाहते, अवंतीने उत्तर दिलं. या पावसात टॅक्सी मिळणंसुद्धा मुश्किल. एखाद दुसरी दिसेलही, पण तीही भरलेली असेल बघ. गेल्या वेळेसचा माझा अनुभव आहे ना, म्हणूनच मिस्टरांना म्हटलं की तुम्हीच पिकअप करायला या. तुला मध्ये कुठे सोडू का मी? देशपांडे मॅडमनी विचारलं. नाही मॅडम, मला तर उलट्या बाजूला जायचं आहे, तुम्हाला नाही शक्य होणार, अवंती म्हणाली. तेवढ्यात देशपांडे मॅडमचा फोन वाजला. हो आले आले हां, असं म्हणत त्यांनी पतंगे मॅडमकडे पाहिलं. मॅडम चला, माझे मिस्टर आलेत खाली, तुम्हाला लिफ्ट देते. सुरभी अवंती दोघी सांभाळून जा, असं म्हणत त्या दोघी खाली उतरल्या. अवंती, तू एक काम करतेस का? तूही माझ्याबरोबर दादाकडे चल, आज दिवस तिथेच राहा. असंही एवढ्या पावसात निघालीस तरी मध्ये अडकायला होईल गं, सुरभी म्हणाली. Thank you Surabhi, पण तुझ्याकडे कसं येता येईल गं मला? तुझ्यासारखी सिंगल नाही आहे मी. माझा प्रणव वाट बघत असेल ना गं घरी. त्याची शाळा दुपारी सुटली आहे, पण घरी तर एकटाच आहे ना. काहीही झालं तरी मला घरी जावंच लागणार आहे. हिरकणीने बुरुज पार केला आणि मला बहुतेक मुंबईतल्या या पाण्याचा समुद्र पार करून जावा लागणार आहे आज. सुरभी हसली. बरं, पण काळजी घे. काहीही वाटलं तर परत फिर आणि दादाच्या घरी ये. मी तुला ॲड्रेस मेसेज करून ठेवते. सुरभी निघाल्यानंतर मात्र अवंतीही निघाली.
खाली उतरून रस्ता क्रॉस करून पलीकडे जाईपर्यंत छत्री पूर्ण उपडी झाली होती. वारा अंगाला झोंबत होता आणि पाण्यातून रस्ता कापताना पाय आता लटपटू लागले होते. बसस्टॉपवर बस आली पण ती खचून भरली होती. मुंगी जायलाही जागा नव्हती तर ही कुठे शिरणार होती? तिने एक दोन टॅक्सींना हात हलवून पाहिलं. एरवी मॅडम किधर जाना है अशी भुणभुण करणाऱ्या टॅक्सी आज विमानाच्या वेगाने अगदी तोऱ्यात पाणी कापत सुसाट धावत होत्या. आज त्यांना गिऱ्हाईकांची काही कमी नव्हती. आजूबाजूच्या दुकानांची शटर्स हळूहळू बंद होऊ लागली होती. आता मात्र तिला हळूहळू टेन्शन येऊ लागलं. पर्समधला मोबाईल काढून प्रणवला फोन करावा असं तिला वाटू लागलं. पण एवढ्या पा पावसात पर्स उघडून मोबाईल काढायचा म्हणजे तो चिंब भिजणार. मोबाईल काढून फोन करायची मग तिने रिस्क घेतली नाही. मागे जाऊन टॅक्सी मिळेल का या आशेवर थोडं अंतर कापून ती मागच्या स्टॉपपर्यंत कशीबशी चालत गेली. पण तिथेही टॅक्सीसाठी तीच झुंबड उडाली होती. टॅक्सीला थांबवण्यासाठी हात दाखवून आता ती थकून गेली. काय करावं याचा विचार करत असतानाच मागून एका टॅक्सीवाल्याने आवाज दिला, टागोरनगर, टागोरनगर. अवंतीने पटकन मागे वळून पाहिलं. म्हणाली, मुझे जाना है. मग बसा की, एक सीट बाकी आहे. अवंती पटकन त्याने दाखवलेल्या टॅक्सीजवळ गेली. जाता जाता तिच्या लक्षात आलं की ही शेअरिंग टॅक्सी आहे, पण तिच्याकडे आता कोणताच पर्याय नव्हता. पुढे एक हट्टाकट्टा माणूस बसला होता आणि मागे दोघेजण. एकाच्या हातात सिगरेट होती. या असल्या माणसांबरोबर पुढचा एक दीड तास घालवायचा या विचारानेच तिच्या अंगावर शहारे आले. ड्रायव्हर पटकन टॅक्सीत येऊन बसला. मॅडम बसा लवकर, उशीर होतोय. त्याच्या आवाजाने ती दचकली, भानावर आली आणि अंग चोरून बसली. आधीच ती ओली झाली होती, पाणी निथळत होतं. थंडीने आता कुडकुडू लागली होती. बाजूचा इसम मुद्दामूनच पाय पसरून बसू लागला. ती अधिक सावध झाली. तिने फोन काढला. घरी फोन फिरवला. घरी तिने प्रणवसाठी मोबाईल देऊन ठेवला होता, पण फोन लागतच नव्हता. वैतागून ती तशीच बसून राहिली. पलीकडच्या इसमाने शिट्टी वाजवायला सुरुवात केली आणि आपापसात त्यांचं बोलणं सुरू झालं. काहीतरी घाणेरडंच, मध्येच एखादी शिवी. अवंतीला ते सगळं असह्य होत होतं. बोलता बोलता बाजूच्या इसमाचा तिला सारखा धक्का लागत होता. प्लीज तुम्ही जरा नीट बसा ना, ती म्हणाली. ओठ चोळत निर्लज्जपणे तो म्हणाला, सॉरी. पण पुन्हा त्याचं तेच चालू झालं. तिला वाटलं या क्षणी टॅक्सीतून उतरून जावं, पण प्रणवचा चेहरा पुढे आला आणि तसं करायची मग तिची हिंमत झाली नाही. पुन्हा शेजारच्या माणसाने काहीतरी कमेंट पास केली आणि धक्का मारला. मग मात्र अवंतीला मग मात्र अवंतीला राग सहन झाला नाही. आता तुझ्या तोंडातून एक जरी शिवी आली किंवा तुझा मला धक्का लागला तर बघ. पोलिसांचा हेल्पलाईन नंबर मोबाईलमध्ये सेव्ह केलाच आहे. टॅक्सीचा नंबरही मी अगोदरच माझ्या नवऱ्याला सेंड केलेला आहे. मग ते बरोबर तुला ट्रेस करतील. ते ऐकून टॅक्सीवाला बोलू लागला, ए बाबांनो, बसा की गुपचूप, माझ्या पोटावर कशाला पाय देताय? टॅक्सी ड्रायव्हरसुद्धा आता तिच्या बाजूला झालाय हे पाहून मग ते तरुण थोडे शांत झाले. तिचं घर जवळ आलं.
बस दादा, पुढच्या सिग्नलपाशी थांबवा. तिने पटापट पैसे दिले आणि ती उतरली. पुन्हा ती छत्री उघडूच नये असं तिला वाटत होतं. तसंही त्या छत्रीचा काही फायदा होत नव्हता. वारा एवढा होता की छत्री तग धरत नव्हती. भरभर पावलं उचलत ती घराच्या दिशेने येऊ लागली. भिजल्यामुळे पायात गोळे आले. थंडीने कुडकुडी भरली. ताप येईल असं वाटत होतं. पावसाचं पाणी आणि वाऱ्यामुळे डोळे चुरचुरू लागले होते. कशीबशी ती बिल्डिंगपाशी आली. तिच्या लक्षात आलं की बिल्डिंगची लाईट गेलीय. आजूबाजूला असलेल्या दिव्यांमुळे ती निदान पुढे चालू शकत होती. रस्ता काढत काढत शेवटी ती बिल्डिंगकडे पोचली. तळमजल्यावर बायकांचा गोंधळ चालला होता. कोणी ओरडत होत्या, कोणी रडत होत्या, कुणी उगीचच इथे तिथे धावपळ करत होत्या, कुणी फोन घेऊन काहीतरी विचारत होत्या. बापरे, एवढ्या मुसळधार पावसात आता कुणाकडे काय प्रॉब्लेम आला असावा, असा विचार करतच ती लिफ्टच्या दिशेने जाऊ लागली. लक्ष सगळं मागेच होतं. लिफ्टचं बटण दाबलं, पण लक्ष अजूनही मागेच. तेवढ्यात कोणत्यातरी आजी म्हणाल्या, अगं बाई, लिफ्ट दुपारपासूनच बंद आहे. हो का? ती स्वतःशीच पुटपुटली. सगळे प्रॉब्लेम्स येतील ते एकदमच. आता जिन्याने जायला हवं. बाजूच्या जिन्याकडे वळताना तिने आजीबाईंना विचारलं, काय हो आजी, बायकांचा एवढा कसला गोंधळ चाललाय? नाही म्हटलं लाईट गेली आहे, लिफ्टचा प्रॉब्लेम आहे, तसा पाण्याचाही काही प्रॉब्लेम झालाय की काय? कारण फार पाणी मी स्टोअर करत नाही. आजीबाईंनी काहीच न विचारता स्वतःचे प्रॉब्लेम ती सांगू लागली. खरं तर अशा वेळेस कुणीतरी आस्थेने, मायेने आपली चौकशी करावं असं वाटत असतं. एवढ्या पावसापाण्यात तू कशी आलीस? तुला त्रास तर नाही ना झाला? दमलीस का? ये, घोटभर चहा घे, असं म्हणणारं कुणी हवं असतं. अशा आधाराची प्रत्येकाला गरज असते. तोच मानसिक आधार ती आजींमध्ये शोधत होती. आजी हात हलवत म्हणाल्या, अगं दुपारी क्रिकेट खेळायला मुले गेलेली मुलं अजून आली नाहीत, म्हणून त्यांच्या आईंचा जीव वर खाली होतोय. शिवाय फोन लागत नाही आणि मुलं जाणार तरी कुठे? असतील गं कोणत्या तरी मित्राकडे थांबले असतील. पावसात कोणी क्रिकेट खेळायला कसं जाईल? पण आई बापाचा जीव कासावीस व्हायचाच नाही का? आजी म्हणाल्या. हो का? बरं बरं, असं म्हणत ती जिना चढू लागली. चौथ्या मजल्यावर चालत जायचं म्हणजे भीतीने तिच्या पोटात गोळा आला. पायाला गोळे आलेच होते ते वेगळे, पण तरीही देवाचे तिने आभार मानले. कसं का होईना सुखरूपपणे एकदाचे घरी पोचले मी. खालच्या बायकांचा गोंधळ मनातून जात नव्हता. आईबापाच्या जीवाला किती घोर लावतात ही पोरं. कुठे असतील? निदान एकाने तरी फोन करून सांगावं की नाही? मुलांची आपली मजा होते, पण आईबापाच्या जीवाला किती घोर लागतो हे त्या पोरांना काय कळणार? दुसरा मजला चढून गेल्यानंतर तिला धाप लागली. ओले त्या अंगाने थांबवतही नव्हतं आणि पुढे जावंसंही वाटत नव्हतं. हळूहळू पायऱ्या चढत ती एकदाची चौथ्या मजल्यावर पोहोचली. प्रणव आल्या आल्या आपल्याला घट्ट मिठी मारेल. म्हणेल, आई तुला किती लेट झाला? मला तुझी आठवण येत होती, काळजी वाटत होती. चल आपण मॅगी करूया. लेकाचा आणि तिचा चाललेला काल्पनिक आणि मनातल्या मनात चाललेला संवाद आठवून तिला हसू फुटलं. हळूहळू चालत ती तिच्या घराकडे पोहोचली. अरेच्चा, बाहेरून कडी कुणी लावली?
तिने पटकन दरवाजा उघडला. प्रणव, ए प्रणव, अरे कुठे गेलायस? एकतर या अंधारात काही दिसतही नाही. तिने पटकन मोबाईलचा फ्लॅशलाईट लावला. घरभर नजर फिरवली. प्रणव कुठेही नव्हता. कुठे गेला असेल हा मुलगा? तिने बाजूच्या आजी आजोबांना विचारलं. आजी म्हणाल्या, नाही गं माहीत, आज आजोबांना बरं नव्हतं, त्यामुळे आम्ही दरवाजा लावून आरामच करत होतो घरी. तिने पलीकडच्या सान्यांना विचारलं. त्याही म्हणाल्या, नाही ठाऊक, आमची मुलं तर घरीच आहेत. प्रणव आज खेळायलाही इथे आला नाही. तिच्या काळजात धस्स झालं. वर येताना बायकांची चाललेली कुजबूज तिला आठवली. खाली बसलेल्या आजींचं बोलणं आठवलं. दुपारीच ही मुलं कुठेतरी क्रिकेट खेळायला गेलेत, ते अजून परत आली नाहीत. प्रणव त्यांच्याबरोबर गेला असेल का? देवा रे, आता या मुलाला मी कुठे शोधू? घरी ठेवलेला मोबाईल तसाच टेबलावर होता. म्हणजे मोबाईलसुद्धा हा मुलगा घेऊन गेला नाही. ती खुर्चीवर तशीच बसली. शरीरातलं सगळं बळ निघून गेल्यासारखं वाटलं. काय करावं, कुणाला सांगावं, कुठे शोधावं, काही सुचत नव्हतं. खाली जाऊन त्या बायकांना विचारावं तर चार मजले खाली उतरून जाताना सुद्धा आता तिचे पाय लटपटू लागले होते. एक तर ती संपूर्ण ओलीचिंब झाली होती. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत पूर्ण भिजली होती. शिवाय थंडीने कुडकुडत होती. तिला वाटलेलं घरी जाऊन अंग कोरडं करून प्रणवलाच एक चा एक कप चहा दे रे असं सांगावं. पण आता या मुलाने भलताच घोर लावून ठेवला होता. आता खाली जाण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. तिने दोरीवरचा टॉवेल खेचला. किमान डोकं आणि हातपाय पुसून घेतले. प्रणवच्या बेजबाबदार वागण्याने ती हर्ट झाली होती. या एका घटनेमुळे भूतकाळाचे सगळे सुटलेले धागेदोरे पुन्हा पुन्हा समोर येत होते. तिला पटकन तिचा नवरा प्रशांत आठवला. प्रशांतचा स्वभावसुद्धा असाच बेजबाबदार. ऑफिसातून उशिरा यायचं, परस्पर मित्रांच्या घरी जायचं, तिथे पार्ट्या करायच्या, मित्रांबरोबर पिकनिकला जायचं, घरात आपली कोणती जबाबदारी आहे त्याचं त्याला भानच नसायचं. अगदी प्रणव पोटात असताना सुद्धा त्याच्या वागण्यात जराही बदल झाला नव्हता. अवंती म्हणायची, प्रशांत, थोडं तरी जबाबदारीने वाग ना आता. आता तू वडील होणार आहेस. पण त्याला कसलीच चिंता फिकीर नव्हती. ती प्रेग्नंट असताना असाच एकदा मुसळधार पाऊस कोसळत होता. तिने त्याला ऑफिसमध्ये न्यायला बोलावलं होतं. आत्ता येतो, नंतर येतो असं सांगून हा शेवटपर्यंत काही गेलाच नाही. शेवटी मग तिनेच ऑफिस शेवटी ऑफिसमधल्या एका पिऊनने तिला स्कूटरवरून घरपर्यंत सोडलं. घरी येऊन पाहते तर हा मित्रांबरोबर पत्ते खेळत होता. तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्या दिवशी कडाक्याचं भांडण झालं. त्यानंतर भांडणं होत राहिली आणि त्याचा परिणाम घटस्फोटात झाला. सगळं एकट्यानेच करायचं होतं तर मग लग्न करून उपयोग काय? हा असला कसला नवरा? याला फक्त स्वतःचं पडलंय. येताना माझ्यासाठी चिवडा बुंदी घेऊन ये, माझे कपडे इस्त्री करून ठेव, आज मित्र घरी येणार आहेत, चिकनची पार्टी कर. फक्त ऑर्डर आणि ऑर्डर सोडायला त्याला जमायचं. पण स्वतः म्हणून कोणती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची माहीत नाही. बायकोची तर नाहीच नाही, पण मुलाचीही नाही. उलट प्रणवने कधी हट्ट केला तर रागाने तो त्याला झिडकारत असे, प्रसंगी मारत असे. अशा स्वार्थी हेकेखोर माणसाबरोबर संसार करणं सोपं नव्हतं.
कामात तर कसलीही काडीची मदत करायचा नाही, पण पगारातला एकही पैसा घरी द्यायचा नाही. बाहेरच्या बाहेर सगळे पैसे पार्ट्या, मित्रांवर उडवून टाकायचा. कंटाळून त्याचे आईबाबा त्याच्या भावाकडे राहायला गेले होते. आणि मग अवंती एक अगदी एकटी पडली. रोजच्या भांडणाचा कंटाळ येऊ लागला. अलीकडे तर सिगरेटबरोबर घरात दारूच्या बाटल्यासुद्धा येऊ लागल्या. आपल्या बाळावर या सगळ्याचा वाईट परिणाम होऊ नये म्हणून मग शेवटी अवंतीने वेगळं राहायचा निर्णय घेतला. घटस्फोट झाल्या झाल्या तिने भाड्याने राहायला सुरुवात केली. दादा वहिनी इथे होते तोपर्यंत त्यांची मदत व्हायची, पण मग कामासाठी त्यालासुद्धा गोव्याला जावं लागलं. तसे एक दोन नातेवाईक जवळ होते, पण मदतीपेक्षा त्यांचा त्रासच जास्त होता. तिच्या आयुष्यातल्या डिवोर्स संबंधीच्या सारख्या सारख्या त्याच गोष्टी उकरून काढण्यात त्यांना इंटरेस्ट होता. मग आपणहून तिनेच स्वतःहून सगळे संबंध कमी केले. इथे राहायला आल्यापासून शेजार बरा होता, पण तरीही तिला फार एकटं एकटं वाटायचं. आपल्याला कुणाचाच आधार नाही हे शल्य मनात टोचायचं. सुदैवाने प्रणव खूप समजूतदार होता. अगदी लहानपणापासून त्याला परिस्थितीची जाणीव होती. आपली आई काय करतेय, तिला किती कष्ट आहेत हे सगळं त्याला माहीत होतं. कोणत्या गोष्टीसाठी त्याने कधी हट्ट केला नाही की त्रास दिला नाही. लहानपणीच तो अगदी मॅच्युअर्ड झाला होता. आई यायच्या आधी घर आवरून ठेव, आईसाठी कधीतरी चहा बनव, सामान आणून दे, आईचं डोकं दुखत असेल तर डोकं चेपून दे, सगळ्या सगळ्या गोष्टी जबाबदारीने करायचा. म्हणून आजचं त्याचं हे बेजबाबदारपणाचं वागणं तिला जास्त जिव्हारी लागलं होतं. इतर वेळेसची गोष्ट ठीक होती, पण आज पाऊस काहीतरी वेगळाच रंग दाखवत होता. असं असताना या मुलाने कशाला बाहेर खेळायला जायचं? त्याला काही झालं तर नसेल ना? या विचाराने तिचं मन सुन्न झालं. आता खाली जाण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. ती उठली आणि खोलीच्या बाहेर पडली. जिना उतरून खाली जाणार तेवढ्यात तिला प्रणव वर येताना दिसला. त्याच्या मागे जाधव काका होते. प्रणव, कुठे गेला होतास? तुला सांगितलं होतं ना पाऊस असताना खेळायला जायचं नाही म्हणून. एवढी साधी गोष्ट कळत नाही तुला? तू घरात नाहीस हे पाहून माझी काय अवस्था झाली आहे माहिती आहे तुला? रडत रडत अवंती बोलत होती. अहो वहिनी, त्याला अजिबात ओरडू नका. तो कुठेही खेळायला गेलेला नव्हता, दिवसभर घरीच होता. आमच्या हिलाच काळजी वाटली म्हणून म्हणाली की जरा प्रणव काय करतोय ते पाहून या, आणि अजून अवन अवंती आली नसेल तर प्रणवला खालीच घेऊन या. वर येऊन पाहतो तर हा बिचारा वरण भाताचा कुकर लावत होता, म्हणून मी त्याच्या सोबतीला तिथेच थांबलो. पण लक्षात आलं की मध्येच गॅस गेला, म्हणून तो कुकर घेऊन आम्ही खाली गेलो होतो आमच्या घरी. त्याला विचारलं, अरे आई येऊन जेवण बनवेल की? तेव्हा म्हणाला, काका आज आईला कदाचित यायला उशीर होईल, ती दमून येईल, बाहेर पाऊस खूप आहे, शिवाय सकाळपासून लाईट नाही, त्यामुळे आमचा मो आमच्या मोबाईलचं सुद्धा चार्जिंग गेलं आहे. खरं तर आमच्या लँडलाईनवरून त्याने तुम्हाला एकदा फोन करून कळवलं होतं, बहुतेक पावसात तुमचं लक्ष गेलं नसावं. फार गुणी पोरगा आहे हो, जबाबदारीची पूर्ण जाणीव आहे त्याला. वयापेक्षा जास्त मोठा झालाय तो. परमेश्वर करो अशी गुणी बाळं प्रत्येकाला मिळो. बरं, हा तुमचा कुकर थोडा गरम आहे, काळजी घ्या. Thank you भाऊजी. अवंती कसंबसं बोलू शकली. कुकर घेऊन ती घरी आली. तिच्या मागोमाग प्रणव. कुकर ओट्यावर ठेवून तिने प्रणवला जवळ ओढलं आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडून घेतलं. प्रणव, सकाळपासून इतकं एकटं एकटं आणि हेल्पलेस वाटत होतं ना की सारखंच रडायला येत होतं रे. असं वाटत होतं की आपण एकटे पडलोय. आपल्याला कुणाचाच आधार नाही. त्यात घरी आले आणि पाहते तर तू नाहीस. तेव्हा पोटात अगदी खड्डा पडला. असं वाटलेलं, तूही असा वेड्यासारखा कसा वागलास? पण आता कळतंय, माझा प्रणव मोठा झालाय, शहाणा झालाय, समजूतदार झालाय. आणि माहिती आहे का, आता कसलीच भीती वाटत नाहीये मला. ना पावसाची, ना पाण्याची, ना गडगडणाऱ्या ढगांची आणि ना कडकडणाऱ्या विजांची. कारण माझा आधार मला सापडलाय. माझा भक्कम आधार. त्याला जवळ घेऊन ती रडू लागली आणि छोटा प्रणव मोठा होऊन आपल्या आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला, तिला भक्कम आधार देत.